तर आमच्या जीवात जीव असेपर्यंत कुठल्याही परिस्थितीत संविधानाला धक्का लागू देणार नाही. हौशे गौशे नवशे येतील त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, आम्ही सत्तेला हपापलेलो नाही असं अजित पवारांनी म्हटलं. त्याचबरोबर दिलेला शब्द मी पूर्ण करतोच, त्यामुळे राजेश विटेकरांना आमदार करून दाखवलं असंही त्यांनी ठणकावून सांगितलं. अपयशामुळे खचून जाऊ नका असं आवाहन अजित पवारांनी कार्यकर्त्यांना केलंय.
पुढे येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील महायुतीला आपल्याला निवडून द्यायचं आहे, तर आपली योजना पुढे कायमची चालणार आहे, तर आपल्याला कायमचे पैसे मिळणार आहेत. हौसे नवसे गवसे येतील, काही सांगण्याचा प्रयत्न करतील, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. हा अजितदादा शब्दाचा पक्का आहे. अरे हे चारशे पार झाल्यावर घटना बदलतील, संविधान बदलतील, आपलं आरक्षण काढतील. किती खोटं बोलले, किती रेटून पण खोटं बोल, अशा प्रकारची गोष्ट या लोकांनी केली. माझ्या मुस्लिम बांधवांना पण काही चुकीचं सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करतो. मी आपल्याला सगळ्यांना विश्वास देऊ इच्छितो की तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या आणि शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात काम करत असताना कुठल्याही जाती धर्माच्या महिलेवर, पुरुषावर, मुलावर, मुलीवर, मातेवर, वयस्कर माणसावर अन्याय होणार नाही याबद्दलची खबरदारी आम्ही घेऊ.
दरम्यान.